स्वाहा वासुदेवाय नमः स्वाहा वासुदेवाय नमः स्वाहा.
देवाच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही निघाल्यावर पुण्यावरून थेट गावाला जाताना शिक्रापूर मार्गे जावं लागतं. सो चला तर कसं झाला आमचा प्रवास आणि काय काय घडलं पहा तुम्ही न स्किप करता.
नमाय प्रणमो धरते सर्वधरते रपरक्ते प्रवताय प्रणमो दाताय अवदाताय श्रोताय नमो नमो अंतरते देव प्रतिकृते गणपती देवाय नमो तरणार्थम सर्वरणम नमो रतम नैवेद्यम. पुन्हा चांगलं पाणी घाला. नमः प्रभो विश्वतोनंतरते गते गणपते सर्व
सकाळच्याच वेळी देवाचा अभिषेक चालू होता आणि आमच्या मॅडम शूट करत होत्या.
प्रविश्वता अंतर्देव प्रकृते सर्वकृते प्रवक्ताय अवधरते अवतारा अंतरत नमो नमो शांताकारो प्रभुगंधनाथो पद्मनाशो सर्वधर्ते सुरेश्वरो विधिधार्या प्रवक्ते प्रभुमेधा नमो प्रवदा सकलभक्ते देवतो प्रभु विश्वते नमो देवते सर्वकृते ईश्वरप्रते स्मरणे जगनंत प्रवते अनुरूप प्रभु विष्णवा प्रभवती ब्रह्म वैष्णवे सर्वकृते विष्णुते सूता नमो देवा हरंतर्देवा.
हे आमचं मंदिर गवळी बाबाचं मंदिर आहे. अभिषेक चालू आहे.
ओम किम करते देवो लोके व्यापिके परायणे पवित्र परते पवित्र मंडला अंतर्त मंडला देव देवता प्रवक्तम सर्वंतरत वदाय.
अभिषेक संपल्यानंतर हवन करण्याची तयारी चालू होती. त्यासाठी होमावरती फुलांची सजावट केलेली आणि वेगवेगळी लाकडे टाकण्यात आलेली. त्यामध्ये कापूर आणि आमचे ब्राह्मण काका त्यावरती पाच दिवे ठेवत होते आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी आणि आनंदीमय वातावरण होतं. आम्ही आता थोड्या वेळाने सगळे होमासाठी बसणार होतो. अभिषेक पूर्ण झालेला आहे. आता होम हवन चालू होणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आमचा नंबर लागला होमाच्या पूजेसाठी. आमची जोडी आम्ही बसलो होतो आणि थोड्याच वेळात होम हवन सुरू होणार होता. तयारी झाली होती.
ओम नमो प्रवस्वत सर्वकृता प्रवतीति अन्नदूता सर्वदति अन्नदूताय नमः स्वाहा. नमो देवे सर्वद कृते कृत ग्रामदेवाय परस्परवते कृत ग्रामदेव प्रतिप्रतिपाल भैरव प्रतिपाल भैरवाय नमः स्वाहा. नमो देव प्रवती स्थान देवाय प्रतिकृते गवळी बाबा नामने अंतराते गवळी बाबाय नमः स्वाहा.
ओम नमो प्रवतो प्रवक्ता प्रवती देव प्रक्ते करते कुलंबिके कुलमाते कुलस्वामिने सर्वदे कुलस्वामिने नमः स्वाहा. आद्य देव प्रते कुलदेवाय नमो धरते कृते कुलदेवाय नमो धरत कुलदेवाय नमः स्वाहा. आता सर्वांनी टाका. ओम जपा कुशलंदरते काच पित्र प्रभृत तमोरवर्ती पापा प्रणोविति दिवाकर सर्वदकृते सूर्याय सर्वदर्ति सूर्याय नमः स्वाहा. सूर्याय नमः स्वाहा. सूर्याय नमः स्वाहा. सूर्याय नमः स्वाहा. नमो सूर्याय नमः स्वाहा. सर्वांनी टाकताना स्वाहा म्हणा. सर्वांनी टाकताना स्वाहा म्हणायचं. ओम दक्ष शंख तुषाल त्रिवसो समो नमामाशे सोमायन अदभ्रभूषे सर्वकृते श्रमोधरते सरदत सोमायने अंतरार्थरते सोमदेवाय नमः स्वाहा. सोमाय नमः स्वाहा. सोमाय नमः स्वाहा. प्रिगलत्य कलिकेशाम रूपे प्रदभूते भूते सोमरते कृत गुणवत्ते प्रत्यर्थ बुधाय नमः. अंत्यार्थप्रति बुधदेवाय नमः स्वाहा. बुधाय नमः स्वाहा. बुधाय नमः स्वाहा. बुधाय नमः स्वाहा. बुधाय नमः स्वाहा. नमो ओम नमो बुधाय नमः स्वाहा. नमस्कृता प्रतिबिर्बिर्ता प्रबोध प्रभो दंत कृते करत कथा अंतर्ते विनाशया प्रवते रत वरते वासुस्पते सर्वदेव वासुदेवाय नमः स्वाहा. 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 वासुदेवाय नमः स्वाहा.
अशा पद्धतीने होमहवन संपन्न झालेले होते आणि होमाला प्रदक्षिणा घालून नमस्कार केला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही उत्सव एकदम थाटात साजरा करत होतो आणि खूप आनंदही वाटत होता. आमची सगळी फॅमिली आणि आम्ही, आमच्या मॅडम, मी.
मंगळसूत्राच्या दोन्ही वाट्या, डाव्या हाताची बांगडी, कपाळ.
काय करायचं? काढलेलं कुठं कुठं लावायचं ऐकलं का?
आरती लावायची आता काय म्हणणार आहे? बाबू.
होम हवनचा संपूर्ण कार्यक्रम संपलेला आहे आणि आता शेवट आरती होणार आहे. चला तर आरतीलाही नंबर लावून घेऊ.
कर्पूरगौरं करुणावतारं भुजगेन्द्रहारं संसारसारं सतं नमामि चैतं नमामि. ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जयते माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वती मंगलमूर्ती वैसन्ना प्रेमान श्रावण प्रेमान कामना जय देव जय रत्नपुष्ट फळा सुंदर चंदनाची ओटी कुंकू केशरा
संध्याकाळची वेळ, नैवेद्य घेऊन जायचे होते देवासाठी. सो आम्ही आमच्या घरून नैवेद्य घेऊन निघणार होतो आणि संबळाच्या तालावरती नैवेद्य घेऊन आम्ही मंदिराकडे प्रस्थान करणार आहोत.
मल्हारीच्या होळीला माया करबाईला हो. सात सवासनी बहिणी बहिणी झाल्या गुळा, सात सवासनी बहिणी बहिणी झाल्या गुळा, निघून गावी चाली मला बाईचा सोळा.
निघोजे गावी चाले मला बाईचा तळा, निघोजे गावी चाले मला बाईचा तळा,
सात सवासनी बहिणी बहिणी झाल्या गुळा, निघून गावी चाली मला बाईचा सोळा.
निघोजे गावी चाले मला बाईचा तळा, निघोजे गावी चाले
मुख्याई तुझ सूर्य मुख बसली, नाकी कसरी जाची, नाकी कसरी जाची, पूर्व पाताळ नेसली, नाकी कसरी जाची, पूर्व पाताळ नेसली.
टाकीन कसर जाती पाताळ नेसली, टाकीन कसर जाती पाताळ नेसली.